नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला आज पुन्हा एक वन पॉईंट थ्री आलेली विकण्यासाठी गाडी दाखव सर्वात तुम्हाला. दोन हजार अठराचं मॉडेल आहे, इमेज बारामधून आहे मित्रांनो. बा आतून कंडिशन वगैरे छान आहे, एकदम मस्त कंडिशनमध्ये आहे. गाडीचे किलोमीटर खूप कमी झाले, एक लाखा जवळपास चालली गाडी. पे- पेपर वगैरे सगळे एकदम क्लिअर करून भेटतील तुम्हाला. एक वर्षाचं इन्शुरन्स वगैरे, पासिंग वगैरे सगळे क्लिअर करून भेटेल. बिग वन बॉडीमधून गाडी आहे, एकदम मस्त अँगल बॉडी बांधलेली आहे गाडीची. टायर कंडिशन पहा मित्रांनो, एक सत्तर ऐंशी टक्के टायर आहेत गाडीचे. तर मित्रांनो, ही आहे दोन हजार अठराची वन पॉईंट थ्री. गाडीचे पेपर पेपर सगळे क्लिअर आहे. मित्रांनो, ऑफर सांगायचं झालं एक साडेसात लाख रुपये ऑफर आहे. एक साधारण सात लाखाच्या जवळपास होईल. लोन सुविधा पण अवेलेबल आहे. हिच्यावर साधारण एक साडेपाच सहा लाख रुपये लोन होईल. नक्की आहे मित्रांनो. आणि लोन पण एकदम कमी व्याजदरामध्ये भेटेल तुम्हाला. ऑल महाराष्ट्रामध्ये लोन सुविधा अवेलेबल आहे. नक्की आहे मित्रांनो. आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे आठ हजार सात झिरो तीन चोवीस चोवीस. आणि विषय म्हणजे चॅनलला आपलं फॉलो करून ठेवा, नाही तर तुमच्यासाठी रोज नवनवीन गाड्या घेऊन येतो. आणि तुम्हाला लागले तर अजून भरपूर गाड्या आहे, one point seven, one point three, छोट्या पिकअपमधून पण आहे, अशोक लँड वगैरे, कॅरी वगैरे. तर thank you मित्रांनो, धन्यवाद. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.